दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकोणतीस डिसेंबर रोजी Nashik जिल्ह्यातील गिरणारे येथे शिवकार्य गडेकोट संवर्धन संस्थेने ऐतिहासिक शिवकालीन तळे आणि होळकर बारवेच्या संवर्धनासाठी श्रमदान केले. संस्थेच्या दोनशे दोनव्या मोहिमेअंतर्गत पाण्याचे हे ऐतिहासिक जलस्रोत जतन करून गावाच्या आणि निसर्गाच्या मूलभूत संरचनेची देखरेख करण्याचे कार्य केले गेले. या मोहिमेचे नेतृत्व संस्थेचे संस्थापक राम खुर्दळ यांनी केले. संस्थेने दोन हजार एक पासून Nashik च्या सह्याद्री पर्वतरांगांमधील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी अखंडित मोहिमा राबवल्या आहेत. शिवाय प्राचीन जलस्रोत, बारव, कुंड, जुन्या विहिरी, विरगळ आणि ज्ञात अज्ञात समाधीस्थळांच्या जतनासाठी श्रमदानाच्या माध्यमातून अथक परिश्रम देखील घेतले आहेत. यावेळी गिरणारे गावातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बारव तसेच शिवकालीन तळ्याचे स्वच्छता कार्य करण्यात आले. दुर्गसेवकांनी काटेरी झुडपे काढून तळ्याचा परिसर स्वच्छ केला आणि पाण्यातील प्लास्टिक कचरा काढून पाण्याचा स्रोत शुद्ध केला. गिरणारे गावाचे सरपंच किरण कोरडे, गंगावरे गावाचे सरपंच लक्ष्मण बेंडकोळी, महादेवपूर सरपंच ज्ञानेश्वर पोटिंडे आणि बेळगाव ढगा गावाचे सरपंच मोहन डगळे यांनी बारव पाहून ऐतिहासिक वारसा जतन करण्याची महत्त्वाची बाब अधोरेखित केली. दुर्ग अभ्यासक राम खुर्दळ, भूषण आवटे, संजय झारोळ्या आणि बालदुर्गसेवक सिंदेश बंदावणे, संकेत बंदावणे यांनी या श्रमदानात सहभाग घेतला. शिवकार्य गडेकोट संवर्धन संस्थेचे राम खुर्दळ यांनी शिवकार्य गडेकोट संवर्धन संस्था Nashik च्या या दोनशे दोनव्या मोहिमेबद्दल अधिक माहिती दिली.
जय शिवराय, जय गडकोट. किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा. शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेची दोनशे दोनवी दुर्ग संवर्धन मोहीम गिरणारे, तालुका जिल्हा Nashik येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन तळं इथे संवर्धनासाठी आम्ही या मोहिमेचं नियोजन केलं होतं. त्यानंतर आम्ही सकाळच्या प्रहरी शिवकालीन तळ्याच्या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही श्रमदानातून त्या तळ्याला संवर्धन करण्याच्या दृष्टीने काम करतोय. मागील वर्षी या तळ्यातून दोनशे चाळीस ट्रॅक्टर गाळ काढला होता. ग्रामपंचायतनी मदत केली होती. सिडको महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आणि शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेने गेल्या चौदा वर्ष बुजलेल्या या तळ्याला पुन्हा एकदा बोलतं केलं आणि यंदा चौदा वर्षानंतर पुन्हा या तळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तेही त्याचा उपयोग येथील पक्ष्यांसाठी, इथल्या पर्यावरणासाठी, शेजारी शेतकऱ्यांसाठी आणि जे घराची कामं शेजारी चालू आहे त्यांच्यासाठी केला जातो. त्याचबरोबर गिरणारे गावातील अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील जी बारवे, त्या बारवेच्या जे पाणी सा आहे त्या बारवेच्या गाभाऱ्यात गेल्या दोन हजार सालापासून शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था या संस्थेने त्या बारवेच्या संवर्धनासाठी फार योगदान दिले. या आमच्यासोबत सिडको महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनीही मोठ्या प्रमाणात कष्ट केलं आहे. त्या बारवेच्या संवर्धनासाठी आम्ही पुन्हा एकदा त्या बारवेचा प-, जो पायऱ्यांचा परिसर आहे तो खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चिखल झाला होता, गाळ झाला होता, कचरा प्लॅस्टिक झालं होतं, ते काढलं आणि पाण्याच्या स्रोताच्या वरती मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिक, दारूच्या बाटल्या, प्लॅस्टिक क-, का कचरा तो काढण्यासाठी आम्ही कमरा एवढ्या पाण्यात उतरून तेही स्वच्छ केलं. अशा पद्धतीने आमची शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेची दोनशे दोनवी दुर्ग संवर्धन मोहीम ही मोठ्या जोमाने झाली. इतिहासाचा वारसा जतन संवर्धन व्हावा, ऐतिहासिक वास्तूंचं गाव पातळीवर असो किंवा मग सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असेल असलेल्या गडकिल्ल्यांच्या ऐतिहासिक वास्तूंची दुरवस्था दूर व्हावी यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही अशा सातत्यपूर्ण दुर्ग संवर्धन मोहिमा आम्ही सातत्याने करत असतो. त्या, त्या दृष्टीने पर्यावरणाचं संवर्धन व्हावं, जलसंवर्धन व्हावं, दुर्ग संवर्धन व्हावं, नैस निसर्गाचं जतन आणि संवर्धन व्हावं, पर्यावरणाचा दृष्टीने वनवा लागतो त्या वनवा विझवण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही गेल्या अनेक वर्ष वनवा मुक्तीचं कामही स्वतः करत असतो. जेव्हा वनवा लागतो तेव्हा आमचे शिवकार्याची मंडळी तो वनवाही विझवायला जात असतात. अशा पद्धतीचं जे पुण्यकर्म आहे, सत्कर्म आम्ही स्वकष्टाने मोठ्या मेहनतीने हे करत आहोत, त्याचाच हा भाग होता.
या मोहिमेने गडेकोट वारसा जतनाच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.